जय सियाराम. आत्ता मी आले बघा आपल्या मोठ्या पेरूच्या बागेत. मधीच आम्ही छाटणी केली होती बागेची, म्हणजे की शेंडा मारलेला होता आणि पेरू पण तोडलेले होते, तरी पण एखादं एखादं फूल राहिलेलं. असं पेरू एवढाली झालेत बघा. आणि झाडं तर बघू शकता खूप सुंदर फुटवे फुटलेले आहेत, भरपूर असे फुटवे फुटलेले आहेत. आता आपल्याला आणखी 2 महिन्यानं छाटणी करायची आणि माल धरायचा आहे. आता आपल्याला फळ धरायचं, 1-2 महिन्यानं फळ धरायचं आहे. तर आणखी पण कुठं कुठं ते असे पेरू लागलेले ते तोडून घ्यावे लागतील आणि आपली बाग स्वच्छ खुरपून घ्यावी लागणार आहे, कारण आता इतक्या दिवस पाऊस होता, पावसामुळं काय खुरपता ती आलेलं नाही, पण आता खुरपून घ्यावं लागेल. आणि इथं पण डुकरांनी उकरलेलं आहे बघा. शेणखताखाली जी काही ती ओमनी असते ना, ती खाण्यासाठी बहुतेकच ही डुकरं उकरायला लागले. तर आणि गवताचे झाडं बघा, काँग्रेसाचं झाड केवढं झाले. आणि बाग बघू शकता आपली, आपल्या बागेला कंप्लीट 7.5 महिने झालेले. बाग खूप छान आलेली माऊलींच्या कृपेनं. झाडं बघू शकताय तुम्ही किती छान झाडं मोठे मोठे झालेले इथं. चला खालच्या पण मोठ्या तुकडीतली दाखवते तुम्हाला. आणि ही आहे बघा खालच्या तुकडीतली बाग. झाडांवर एकदम काळुंकी आलेली, खूप फ्रेश असे झाडे दिसायला लागलेले इथं. पाऊसही भरपूर झाला, याला काही पावसाचा अपकार झालेला नाही. आणि बघू शकताय झाडं खूप सुंदर झालेले आहेत. आणि आम्ही मधी छाटणी म्हणजे की शेंडा मारलेला होता, त्याच्यामुळे इतके सगळे दाट फुटवे फुटलेले इथं. आता ही फुटवे फुटण्याचे खूप सारे फायदे आहेत, कारण आपल्याला 2 महिन्यानंतर फळ धरायचे, त्याच्यामुळं लवकर आपण शेंडा मारला ते योग्यच केले. आणि आता आलेले जे छोटे छोटे पेरू तेही तोडून घ्यावे लागते. आणि बाग खुरपायला आलेली खूप, आता इथलं पण खुरपून घ्यावं लागणार आहे, खूप सारं तण झालेलं आहे बघा. आणि इथं पण डुकरांनी तेच केलेलं आहे, जिथं तिथं उकरलेलंच.